तर आज आपण या तयार पुरणाचे झटपट असे मोदक बनवणार आहोत. तर इथे मी हे तयार पुरण घेतलं आहे. आता ह्यामध्ये हे गुळाचं पुरण घेतलं आहे बघा मी. तुम्ही साखर टाकून सुद्धा पुरण बनवून घेऊ शकता. आता यामध्ये वेलची पूड टाकते, जायफळ टाकते. तर हे जायफळ आपण थोडंसं असं किसून टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, मस्त लागतात. आणि झटपट पुरण तयार असलं की आपण दोन मिनिटात हे मोदक बनवू शकतो. छान असं हे मिक्स केलं आहे. आता या मोदकच्या साच्याला मग तूप लावून घेते थोडंसं, अगदी थोडंसं, म्हणजे हे पुरण याला चिटकणार नाही. आणि पुरण याला असं लावून घ्यायचं. आणि छान असं हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला सुंदर असा आकार येतो आणि कळ्यासुद्धा फार सुंदर येतात. आता हलक्या हाताने आपण हे ओपन करणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा मोदक तयार झाला आहे. आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने पुन्हा बनवून घेते. तर हे आपले पुरणाचे सुद्धा मोदक तयार झाले आहेत. कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.